पेट बाई रावळाच्या नीट, कुंकवाची पेट बाई रावळाच्या नीट. डोंगुर गरजला गांबा डोंगुर गरजला, डोंगुर गरजला गबायचा छबीना मिरवला. चोळी पातळाची ताट बाई रावळाच्या नीट, पातळाची ताट बाई रावळाच्या नीट. डोंगुर गरजला गांबा डोंगुर गरजला, डोंगुर गरजला गबायचा छबीना मिरवला. नारळाची पेट बाई रावळाच्या नीट, नारळाची पेट बाई रावळाच्या नीट. डोंगुर गरजला गांबा डोंगुर गरजला, डोंगुर गरजला गबायचा छबीना मिरवला. माळपडियाची पेट बाई रावळाच्या नीट, माळपडियाची पेट बाई रावळाच्या नीट. डोंगुर गरजला गांबा डोंगुर गरजला, डोंगुर गरजला गबायचा छबीना मिरवला. लिंबयाची पेट बाई रावळाच्या नीट, लिंबयाची पेट बाई रावळाच्या नीट. डोंगुर गरजला गांबा डोंगुर गरजला, डोंगुर गरजला गबायचा छबीना मिरवला. उदबत्याची पेट बाई रावळाच्या नीट, उदबत्याची पेट बाई रावळाच्या नीट. डोंगुर गरजला गांबा डोंगुर गरजला, डोंगुर गरजला गबायचा छबीना मिरवला.